आज नॉनव्हेजचा दिवस आहे, पण जेवण बनवायला खूप कंटाळा आला आहे. भात, भाजी, भाकरी, ते कालवण बनवण्यामध्ये वेळ जातो आणि कंटाळाही आला आहे. चला तर मग आज मी तुम्हाला अशी झटपट, टेस्टी आणि झणझणीत कोळंबी भाताची रेसिपी दाखवते. ती खायलाही चवीलाही खूप छान आहे. कोळंबी भातची रेसिपी आहे ना, लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाही आवडेल. खूप छान बनते ही. चला तर मग आपण सुरुवात करूया हे कोळंबी भाताला. तर मी सगळ्यात पहिलं ह्याच्या इथे तांदूळ भिजायला घातलेले आहेत. मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. बासमती राईस आहे, तो मी अर्धा तास भिजायला घातलेला आहे. चला मग आपण दुसऱ्या मसाल्याची तयारी करूया.
हिरवा मसाला बनवायचा आपल्याला. 10-12 हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे एक मुठ्ठी, एक मुठ्ठी पुदिना आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि अर्धा 1 इंच आलं आहे.
वाटण करून घेऊया. आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत, तमालपत्र, दालचिनी, एक मोठी वेलची आणि 10-12 काळी मिरी. ठीक.
मी 3 टोमॅटो चॉप करून घेतलेले आहेत.
कांदे घेतलेले आहेत, मोठे कांदे घेतलेले आहेत 2, लांब लांब कापून. आणि हे मी 2 बटाटे घेतलेले आहेत ह्या साईजचे कापून. आणि ही कोळंबी घेतलेली आहे मी 2 वाट्या कोळंबी आहे. कोळंबी मीडियम साईजची आहे. छान लागते ही कोळंबी भातामध्ये. हे हिरवं वाटण सर्वप्रथम आपण करून घेऊया. तर हे सर्व कोथिंबीर, पुदिना, मिरची, लसूण, अद्रक हे आपण चांगलं बारीक वाटून घेऊया. हे बघा, मस्त पेस्ट झालेली हिरवं वाटण आपलं तयार आहे. आता आपण सर्वप्रथम कोळंबी मॅरिनेट करून घेऊया. कोळंबी घेतलेली आहे. कोळंबीमध्ये मी आता अर्धा लिंबू पिळून घेते. लिंबू पिळायचं, लिंबू पिळल्याने काय होतं, कोळंबीचा वशाळ वास आहे ना तो निघून जातो. हे 1 चम्मच मी अद्रक लसूणची जी आपण पेस्ट केली होती हिरवं वाटण ते टाकलं. अर्धा चम्मच मी धने पावडर टाकले, अर्धा चम्मच हळद टाकली आणि अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि ह्याला ना अर्धा तास आपण ना मॅरिनेट करून ठेवूया झाकून. अर्धा तास त्याला मॅरिनेट करून ठेवायचं व्यवस्थित मिक्स करून. ठीक आहे, चला तर मग आपण सुरुवात करूया. अर्धा तास झालेला आहे. कुकर घेतलेला आहे मी एक. कुकरमध्ये मी 3 ते 4 पळ्या तेल टाकते. हे मी अंदाजात तेल टाकते, 3 ते 4 पळ्या आहे ते तेल. आता मी ह्याच्यामध्ये आपण कांदा कापलेला होता तो कांदा टाकते. कांदा गुलाबी कलर येईपर्यंत त्याला परतून घेऊया. कांद्याला आपण परतून घेऊया व्यवस्थित. कांद्याचा चांगला गुलाबी कलर येऊ द्यायचा, त्याला छानपैकी परतून घेऊया.
आता मी याच्यामध्ये काही खडे मसाले टाकते घेतलेले, तमालपत्र, दालचिनी, मोठी वेलची, 10-12 काळी मिरी, हे मिक्स करून घेते व्यवस्थित.
खडे मसाले चांगले परतून घेऊया आपण.
चांगलं परतून झालं की आपण त्याच्यामध्ये हिरवं वाटण टाकूया 2 चम्मच. जे हिरवं वाटण केलं होतं ते टाकूया 2 चम्मच. त्यालाही व्यवस्थित भाजून घेऊया तेलामध्ये, अद्रक लसणाचा कच्चा वास जायपर्यंत. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. जे टोमॅटो आपण घेतलेले 2 कापून बारीक चिरून घेतलेले ते टाकते आणि ते चांगले परतून घेते. आता बटाटे टाकते. बटाटे चांगले परतून घेऊया आपण तेलामध्ये, छान परतून घेऊया. मीठ टाकते आता मी अर्धा चम्मच. लक्षात असू दे, आपण मॅरिनेट करतानाही मीठ टाकलेलं होतं म्हणून अंदाजे टाका. आणि हा कांदा लसूण मसाला आहे 1 चम्मच कांदा लसूण मसाला आणि हा 1 चम्मच धने पावडर आहे, अर्धा चम्मच जिरे पूड आहे आणि अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच बिर्याणी मसाला टाकलेला आहे मी. आता आपण मसाले चांगले तेलामध्ये परतून घेऊया. 1 मिनिटापर्यंत आपण मसाले चांगले परतून घेऊया तेलामध्ये. मसाल्याचा चांगला सुगंध आला पाहिजे ना, असे परतून घेऊया छानपैकी. आपले मसाले परतून झालेले आहेत. आता आपण ती मॅरिनेट केलेली कोळंबी त्याच्यात टाकून घेते मी आणि ते व्यवस्थित परतून घेते. चांगली परतून घ्यायची. जितके तुम्ही चांगले मसाले भाजणार, जितकं तुम्ही चांगलं परतणार ना, तेवढे तुमची बिर्याणी छान लागेल, कोळंबी भात आणि झटपट होणार आहे. आता भिजवलेले तांदूळ टाकूया. हे मी अर्धा तास भिजवून ठेवले होते तांदूळ. हे 2 वाट्या तांदूळ आहेत. 2 वाटी कोळंबी घेतली मी, 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत.
आणि मिक्स करून घेते.
आणि याला हलक्या हाताने मिक्स करायचं, जेणेकरून आपला तांदूळ तुटणार नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मिक्स करून घेतलं मी व्यवस्थित.
आता मी तांदूळ भिजत घातलेले ना, म्हणून मी याच्यामध्ये 2 वाट्या तांदूळ होते, तर मी याच्यामध्ये 1.5 वाटी गरम पाणी टाकते. तांदूळ आपण भिजत घातलेले ना, आपण कुकरमध्ये बनवतोय ना, म्हणून जास्त पाण्याची आवश्यकता नाही आहे. मी 1.5 वाटी गरम पाणी टाकलेलं आहे. शक्यतो गरम पाणीच टाकायचं.
चांगलं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता कोथिंबीर टाकते, पुदिना आणि कोथिंबीर आहे ही बारीक कापून ठेवलेली, ती टाकते, मिक्स करून घेते व्यवस्थित. आता कुकरचं झाकण लावते. एक शिट्टी करायची, एकच शिट्टी करायची ह्याला. एक शिट्टी करून घेऊया. एक शिट्टी झाली ना, किती शिट्टी खाली झाली, एक शिट्टी झाली की दुसरी शिट्टी थोडी भरली की लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर मग आपला तांदूळ आहे ना चिकट होईल, जास्त शिजला जाईल, म्हणून ना एकच शिट्टी करायची. हे बघा आपली बिर्याणी काय छान झालेली आहे. कोळंबी भात, ह्याला बिर्याणी बोला, कोळंबी भात बोला, प्रॉन्स पुलाव बोला, प्रॉन्स बिर्याणी बोला. बघा किती छान झालेला आहे. सुगंध असा सुटला आहे ना पूर्ण किचनमध्ये. आजूबाजूचे वाले लोक येऊन विचारतायत आज काय बनवलं तुम्ही. चला मग मंडळी, कधी बनवता तुम्ही ही बिर्याणी? करून बघा, खाऊन बघा. अजून 90% लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे, असं करू नका. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला कंजूसगिरी करू नका, करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.